नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, उद्या मॉक ड्रील होणार आहे. म्हणजे पाकिस्तान आणि भारत यांच्यामध्ये आता युद्धाची स्थिती निर्माण झालेली आहे. परंतु आता भारतामध्ये विविध शहरामध्ये, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या शहरामध्ये आता मॉक ड्रील होणार आहे. आणि ती नेमकं मॉक ड्रील म्हणजे नेमकं काय, नेमकं महाराष्ट्रामध्ये काय घडणार आहे, उद्या संभाजीनगरमध्ये, नाशिक असेल, पुणे असेल, येथे नेमकं काय घडणार आहे आणि मॉक ड्रील झाल्यानंतर युद्ध कधीपासून सुरुवात होणार आहे, हेच तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, Mudda hakkacha या युट्यूब चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे युद्ध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मित्रांनो, मॉक ड्रील आपण 1900च्या काळामध्ये मॉक ड्रील हा शब्द ऐकलेला असेल, कदाचित आपण 1900च्या काळामध्ये असताल नसताल, परंतु 1900च्या काळामध्ये ज्यावेळेस युद्धजनक परिस्थिती निर्माण झालेली होती त्यावेळेस मॉक ड्रील झालेलं होतं आणि मॉक ड्रील झाल्यानंतर युद्ध हे सुद्धा झालेलं होतं. म्हणजे मॉक ड्रील आणि युद्ध यामध्ये कनेक्शन काय आहे, तर मॉक ड्रील म्हणजे नेमकं काय, तर मॉक ड्रील म्हणजे एक डेमो असतो. जर कदाचित आपल्या शहरावर, आपल्या गावावर जर हल्ला झाला, युद्ध होण्याची परिस्थिती आपल्या भारतामध्ये निर्माण झाली, तुमच्या शहरामध्ये हल्ला झाला, तर तुम्ही घ्यावयाची काळजी काय काय आहे, तर त्या मॉक ड्रील मध्ये हे सगळं काही सांगितलं जातं, शासनाकडून शिकवलं जातं. हवाई विभाग आहे आपला, त्यांच्याकडून हे सांगितलं जातं, याचं प्रशिक्षण नागरिकांना दिलं जातं. तर या प्रशिक्षणामध्ये नेमकं काय असतं, तर समजा आता सायरन जर वाजलं, सायरन वाजलं तर नागरिकांनी नेमकं काय करायचं, तर सुरक्षित ठिकाणी जाऊन लपायचं किंवा आपल्या ज्या घरामधील लाईटी आहेत किंवा वेगवेगळ्या ठिकाणच्या लाईटी आहेत त्या लाईटी सुरुवातीला सगळ्यांनी बंद करायच्या. तर ते का बंद करायच्या, तर वरून जे विमान जाणारे आहेत, जे की आपल्यावर हल्ला करणारे आहेत, त्या विमानांना हे आपलं शहर दिसलं नाही पाहिजे. कारण जे शहर ओळखतात किंवा सगळे गावं जे ओळखतात ते, तर ते खाली जे लाईट दिसतात त्यांना, त्या लाईट वरूनच हे सगळे शहर दिसतात. आणि म्हणूनच सुरुवातीला काय करायचं, तर लाईट बंद करायची, हे सगळ्यात पहिलं तुमचं एम असणार आहे, गोल असणार आहे. त्यानंतर आपली अशी एक सुरक्षित जागा बघायची, ज्या सुरक्षित जागेमध्ये आपण सुरक्षित राहू, विशिष्ट जागेमध्ये आपण लपू, अशा ठिकाणी जाऊन तिथं तुम्ही लपून जायचं आहे. कारण त्या ठिकाणी जर तुम्ही लपला तर तुमचा कदाचित जीव वाचेल किंवा युद्धामध्ये जे काही होईल त्यापासून तुम्ही सुरक्षित राहताल. त्यानंतर तुमची सगळ्यात महत्त्वाची खबरदारी कोणची घ्यायची आहे, तर एक सुद्धा लाईट आपल्या हातून बंद करायचा राहता कामा नये. कारण एखादा दिवा जर चालू राहिला आणि त्या दिव्यानंच त्यांनी जर बघितलं की सगळं काय, एखादा दिवा जर राहिला तर ते सगळा दिवा हा दिसणार आहे. त्याच्यामुळे जर त्या दिव्याने सगळी गडबड केली तर त्यातलं शहर किंवा तिथलं जे गाव आहे ते सगळं भस्म होऊ शकतं, उडू शकतं आणि कुठंतरी पाकिस्तानला याचा फायदा होऊ शकतो, जे की युद्ध आता होणार आहे अशा प्रकारच्या चर्चा सुरू आहेत. मात्र हे जे मॉक ड्रील म्हणतो आपण, ते मॉक ड्रील कशासाठी केलं जातं? तर मॉक ड्रील केलं जातं त्यामुळे त्यामध्ये काय होतं तर नागरिकांना कशा प्रकारे सुरक्षा जपायची आहे, आपल्यावर एखादी इमर्जन्सी आली, संकट आलं तर कशा प्रकारे आपल्या जीवितेला किंवा आपल्या शहराला, आपल्या लोकांना यापासून वाचवायचं आहे याचं प्रशिक्षण दिलं जातं. मग प्रशिक्षण घेण्यासाठी शासनाचे वेगवेगळे लोक येतात, हवाई विभागाचे वेगवेगळे लोक येतात आणि हे सगळं मॉक ड्रील पूर्ण करण्याचं काम करतात. मित्रांनो, परंतु आता मॉक ड्रील झालं म्हणजे युद्ध होईलच असं काही नाही, कारण युद्ध हे मॉक ड्रील फक्त प्रशिक्षणासाठी आहे, त्याच्यामुळे युद्ध होईलच म्हणून काही सांगता येत नाही. परंतु युद्ध व्हावं अशी इच्छा आता भारतामधील 90% लोकांची आहे, कारण युद्ध झालं तर आपण POK ताब्यात घेऊ आणि कुठंतरी आपल्या भारतामध्ये जे वेगवेगळे हल्ले होतात, दहशतवादी हल्ले होतात, त्यांना कुठंतरी रोख लावण्यासाठी हे युद्ध होणं गरजेचं आहे, अशा प्रकारचे सुद्धा काही लोकांची इच्छा आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर आता हे मॉक ड्रिलचं प्रशिक्षण तुम्ही लवकरात लवकर प्रत्यापन करा आणि आपल्या स्वतःचा तर जीव वाचवाच, परंतु शहरामध्ये वेगवेगळ्या गावामध्ये जे काही हल्ले होते त्या हल्ल्यामधून आपल्या कसं बाहेर निघायचं आहे, कशा प्रकारे आपण बाहेर निघू शकतो, हे सगळं प्रशिक्षण या मॉक ड्रिलमध्ये देण्यात येणार आहे. मित्रांनो, आता तुम्हाला काय वाटतंय, पाकिस्तान भारत युद्ध होऊ शकतं का आणि मॉक ड्रील हे उपयोगी आहे का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.